आपण पाहत आहात Action Maharashtra News.
सर्वात आधी काल परवा विश्रांतवाडीमध्ये जी लोक स्वतःच्या संरक्षणासाठी असणारी बंदूक घेऊन वस्तीमध्ये फिरून जी रहिवाशांवर दहशत निर्माण केली, ती दहशत निर्माण करत असताना पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल करत असताना एवढा मोठा गुन्हा दाखल असताना पुन्हा आज आमच्या वस्तीमध्ये बिल्डरच्या काही हस्तकांनी या ठिकाणी येऊन आमच्या महिलांना धमकावण्याचा प्रयत्न केला. जर काल परवाच्या प्रकरणात जर त्या गुन्हेगारांवर पोलीस प्रशासनाने अत्यंत कडक अशी कारवाई आणि दहशत निर्माण केली असती तर आजचा प्रकार घडला नसता, असं माझं मत.
आज काय प्रकार घडला?
आज ज्या ठिकाणी स्वच्छतेचं काम चालू होतं, राडारोडा जो पडला होता, गवत साचलं होतं, गवत वाढलं होतं, त्या गवताची साफसफाई करण्यात आली आणि करण्यात आल्यानंतर बिल्डरची माणसं येऊन आमच्या लेडीजला म्हणले की आम्ही या ठिकाणी पत्र्याचं शेड मारतोय आमच्या जागेला. तर आपल्या महिलेने त्यांना विरोध केला. विरोध अशा पद्धतीने केला की जर तुम्ही शेड मारलं तर त्या शेडमध्ये गांजा वाढणारे, दारू पिणारे किंवा अन्य गोष्टी घडण्याची शक्यता आहे, तुम्ही हे काय करू नका. परंतु त्या महिलेला त्यांनी उद्धटपणे आणि उग्रपणे असं उत्तर दिलं. त्या उत्तरात त्या महिलेने या गोष्टीचा त्याला जाब विचारला आणि जाब विचारल्यानंतर त्यांनी पोलीस चौकीमध्ये त्याच्या नावाची कंप्लेंट दिलेली आहे.
सदर परवा दिवशीच्या बाईटवरती पी I Kanchan madam असतील, नितीन राठोड सर असतील, यांनी इथल्या भयभीत लोकांवरती जो घाला घालण्याचा प्रयत्न केला होता ज्या गुन्हेगारांनी, त्या गुन्हेगारांवर गुन्हा दाखल करून प्रेस बाईट दिली. पण ते इथं मोकाट दुसऱ्या दिवशी फिरून सुद्धा दाखवण्यात आलं की आमच्यावर कुठल्याही प्रकारचं पोलिसांचं बंधन नाहीये. तर माझं त्यांना मी त्यांचं प्रथम या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या व्हिडिओला मान्यता देऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. पण माझं प- मॅडमला आणि रिटर्न नितीन राठोड साहेबांना पुन्हा एकदा सांगणे आजच्या मीडियाच्या ॲक्शन न्यूजच्या माध्यमातून की आज या अजमेरा बोराचा माणूस आमच्या वस्तीत मुंबईला त्याच्यावरती गुन्हा दाखल असतानाही आज वस्तीमध्ये येऊन तो एक महिलेला म्हणतो की महिला ज्यावेळेस त्याला सांगते की इथं बदलापूरचं प्रकरण जसं झालंय तसं ह्या ठिकाणी घडू शकतं, तू पत्रे मारू नको, त्यावेळेस त्याच्याकडून उत्तर येतंय की बलात्कार झाल्यानंतर आपण बोलू. म्हणजे ह्या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा धाक राहिलेला नाही. असे याच्यावरून एकंदरीत रहिवासी संघाच्या सर्व इथल्या राहणाऱ्या मागासवर्गीय जे राहतात त्यांना एक पोलिसांनी.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.